युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा युवा भीमसेना श्री 2025 दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता. स्थळ संभाजीराव शिंदे विद्या मंदिर समोर, पोलीस चौकीच्या बाजूला, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. संपर्क 9960982058. आयोजक युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य, संस्थापक अध्यक्ष माननीय महेश अण्णा डोलारे.
नमस्कार, मी मारुती जाधव, माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी व बालाजी नाला गेल्या 8 दिवसापासून इथं आंदोलन चालू आहे. अद्याप पोलीस प्रशासनानं इकडे डोळे झाक केलेले आहे व जो ज्याच्या विरोधात आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे तो वेगवेगळे प्रयोग वापरून इथं टपोरी पोरं अंगावर घालण्याचा प्रयत्न करत आहे. अनुसूचित जाती जमातीच्या महिला अंगावर घालण्याचा प्रयत्न करत आहे व खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, CP साहेबांना विनंती आहे की ह्याच्यावर लवकरात लवकर, संघावर लवकरात लवकर कारवाई करावी व सोलापूरच्या त्याच्यामुळे ज्या ज्या लोकांवर पिळवणूक झालेली आहे, अवैध सावकारी असेल, जमीन बळकावणे, प्लॉट बळकावणे व विविध कारणाने त्यांनी केलेल्या करामती, त्याच्यावर त्वरित आळा घालून त्याच्यावर त्वरित तडीपारी नाहीतर MPD सारखे गुन्हा दाखल करावा व त्याला त्वरित इथून हद्दपार करावे. नाहीतर मला व आमच्या संघटनेच्या वतीने रस्त्यावर उतरावे लागेल आणि त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.